एक महान व्यक्ती ज्यांनी भारताच्या अणुशक्तीचा पाया घातला आणि देशाला वैज्ञानिक महासत्ता बनवलं. लहानपणापासून ज्यांना गणित आणि विज्ञानाची जबरदस्त आवड होती. त्यांच्या घरच्यांना वाटत होतं की त्यांनी अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग करून मोठा उद्योगपती व्हावं, पण त्यांच्या मनात हे वेगळं स्वप्न होतं, ते म्हणजे वैज्ञानिक बनायचं. ते म्हणजेच डॉक्टर होमी जहांगीर भाभा. जर आपलं स्वप्न मोठं असेल तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनतही तितकीच मोठी करावी लागते आणि समोर आलेल्या अपयशांना आपण न डगमगता सामोरे गेलो तर यश हे आपलंच असतं. त्याप्रमाणेच डॉक्टर होमी भाभा यांचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. होमी भाभा यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1909 रोजी मुंबईतील एका संपन्न पारशी कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण मुंबईत झाले. त्यांच्या कुटुंबाने त्यांना अभियंता होण्यास प्रवृत्त केलं, म्हणून त्यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण त्यांचा खरा ओढा भौतिकशास्त्राकडे होता. अखेर त्यांनी निर्णय घेतला, इंजिनिअरिंग न करता शुद्ध विज्ञान आणि अणुशास्त्राच्या संशोधनात त्यांनी स्वतःला झोकून दिलं. ही गोष्ट घरच्यांना मान्य नव्हती, पण त्यांनी आपला मार्ग ठरवला होता. त्यांनी केम्ब्रिजमध्ये प्रख्यात वैज्ञानिक नील्स बोहर आणि पॉल डिरॅक यांच्यासोबत संशोधन सुरू केलं. त्यांनी भाभा स्कॅटरिंग या संकल्पनेचा शोध लावला, ज्यामुळे अणुशक्तीच्या संशोधनात मोठी क्रांती घडली. मोठं यश मिळवायचं असेल तर वेगळा विचार करण्याची हिंमत असावी लागते. त्याचप्रमाणे दुसऱ्या महायुद्धाच्या काळात म्हणजेच 1939मध्ये भाभा भारतात परतले. भारतात आधुनिक विज्ञान संशोधन केंद्र नव्हतं, त्यामुळे ते स्वतःच देशात आण्विक संशोधन सुरू करायचं ठरवत होते. पण त्यासाठी लागणारा निधी आणि साधन सामग्री नव्हती. त्यांनी तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांना भारताला अणुशक्ती संशोधनात महासत्ता बनवण्याचं स्वप्न सांगितलं. नेहरूंनी त्यांच्या जिद्दीवर विश्वास ठेवला आणि 1945मध्ये टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च ची स्थापना झाली. हा भारताच्या अणुयुगाचा पहिला मोठा टप्पा होता. पुढे त्यांनी 1954मध्ये भाभा अणु संशोधन केंद्र याची स्थापना केली. त्यांनी भारताच्या पहिल्या अणुबॉम्ब प्रकल्पावर काम सुरू केलं आणि अणुशक्तीचा शांततापूर्ण उपयोग करण्यावर भर दिला. आज भारताच्या अणुशक्तीच्या यशामागे त्यांचाच सिंहाचा वाटा आहे. मित्रांनो, homi bhabha यांचा प्रवास हा जिद्द, मेहनत आणि दूरदृष्टीचा उत्तम आदर्श आहे. त्यांनी अडथळे, आर्थिक समस्या आणि समाजाची टीका झेलली, पण स्वप्न सोडलं नाही. या व्हिडिओतून आपल्याला समजतं की मोठं यश मिळवायचं असेल तर वेगळा विचार करण्याची आणि अपयशातून शिकण्याची हिंमत ठेवावी लागते. जर तुम्हाला ही प्रेरणादायी गोष्ट आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.